त्यांना जो काही मोर्चा आणला होता त्याच्यानंतर पोलिसांकडनं काय आश्वासन राहिलं आणि तुमचं या पुढचं पाऊल काय राहणार आहे? कारण आरोपी अजूनही त्याच्यामध्ये अटक झालेला नाही आहे.
आपण शुक्रवारीच पोलिसांना स्वतः भेटून निवेदन दिलं होतं आणि त्यांना सांगितल्याप्रमाणे ती अटक नव्हती झाली, म्हणून आपण आज त्या पूर्णपणे मोठ्या प्रमाणात आमच्या महिला भगिनी सर्व एकत्रित आल्या आणि त्यांनी आपला आक्रोश इथं नोंदवला आहे. आणि आम्ही साहेबांनी आम्हाला वचन दिलं आहे लवकरात लवकर त्याला अटक करू, पण येत्या 7 दिवसात त्याला अटक आणि 15 येणाऱ्या 30 दिवसात त्याची चार्जशीट जर दाखल नाही झाली याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात म्हणजे हा आत्ता जो आज मोर्चा होता हा गावा स्वरूपात होता, याच्या पुढचा मोर्चा हा तालुका स्वरूपात होईल आणि आम्ही पुणे नाशिक हायवे 7 दिवसानंतर बंद करू तेवढं आम्ही सांगू.
ही जी घटना घडली ही घोडेगावमध्ये घडलेली आहे. घोडेगावच्या स्थानिक लोकांचं किंवा यांचं तुम्हाला मदत राहिली आहे? कारण मंदिरामध्ये काहीतरी बसून असा फोन आला होता, कुठेतरी स्थानिकांचा दबाव निर्माण होतो की या प्रकरणामध्ये कसं काय?
साहेब, लोककल्याणाचं काम करताना आणि सत्याची बाजू मांडताना असे खूप दबाव येतात, पण अशा कुठल्याही दबावाला मी घाबरत पण नाही आणि मी कुणाला विचारत पण नाही.
पण हे प्रकरणामध्ये दबाव निर्माण होतोय हे नक्की आहे का याच्यामध्ये?
आता हे तुम्हाला सगळं तुम्ही सगळे बघत आहात, तुम्हाला पण नंतर फोन येतील की तुम्ही तेवढी एवढीच बाईट लावा, तेवढेच माहिती मांडा, पण अशा कुठल्याही दबाव यंत्रणेला मी कदापि घाबरणार नाही. आणि ह्या महिलेला नाही तर आपल्या तालुक्यातल्या, आपल्या 39 गावातल्या किंवा आपल्या जिल्ह्यातल्या कुठल्याही ठिकाणी असं जर अत्याचार झाला तर त्याच्याबरोबर, त्या बहिणीबरोबर, त्या पीडितेबरोबर मी काय उभं राहील.
मला घ्यायचं घ्या बरं.
पोलीस आपलं काम बरोबर करतायत का?
पोलिसांनी आमचं निवेदन कायम घेत आहेत, त्यांची सहकार्याची भूमिका आहे, परंतु ज्या गतिशील मार्गाने कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांना अटक व्हायला पाहिजे, मला तर असं वाटत नाही की ती कारवाई कुठे होते. कुठेतरी प्रशासन हे थोडंसं पाठीमागे पडतंय आणि आरोपी त्यांच्या पुढे निघत आहेत.
गंभीर स्वरूपाच्या प्रकरणामध्ये इतकं ढिलं काम असेल तर काय सांगाल आपण?
आता पोलीस आपले रक्षक आहेतच, पण रक्षक करता करता त्यांच्या कुठेतरी गतिशीलवर जर परिणाम होत असेल तर तो परिणाम कुठल्या स्वरूपाने होतोय आणि कुठल्या यंत्रणेमुळे तो त्रास होतो, म्हणजे ती लेट होते ती तुमची जी प्रक्रिया आहे ती त्यांनी स्वतः तपासलं पाहिजे. आणि आपण सगळेजण आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात, तर आपण नक्कीच त्यांना याचा जाब विचारू शकतो.
परंतु असं दिसतं एकंदरीत की हे सगळं दबाव चालू आहे वगैरे अशा चर्चा आहे काही?
आता सर, छुप्या आवाजात भरपूर चर्चा आहेत, परंतु मी कुणाला असं ब्लेम करू शकत नाही, कारण की त्यांनी आम्हाला दोन्ही वेळा आलो, त्यांनी आमचं निवेदन घेतलेलं आहे, फक्त आम्हाला जे प्रतिसाद पाहिजे होता, जो रिझल्ट पाहिजे होता तो अजून काय आम्हाला भेटलेला नाही.
एकंदरीत ही जी घटना घडली आहे ही अगदी तालुक्याच्या मध्यवर्ती भागात घडली आहे वगैरे, याबाबत आपण काय सांगाल?
की तालुक्याच्या मध्यवर्ती भागात असो किंवा कुठल्या टोकात असो, कुठल्या दरीत दऱ्याखोऱ्याच्या कोपऱ्यात असो, अशी घटना घडलीच नाही पाहिजे. आणि मी तुमच्या माध्यमाने या सर्व अशा नालायक लोकांना मी एक संदेश देऊ इच्छितो, यानंतर आम्ही कोणत्याही प्रकारची वाट बघणार नाही. असा जर आरोपी आम्हाला कुठे मिळालाच तर त्याचा जागेवर चौरंग केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
एक मिनिट, एक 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 एक.
आणत असताना जनता विद्या मंदिरावरती मोर्चा मोर्चा आणला होता. त्या शिक्षकावर काय कारवाई झाली पाहिजे आणि शाळा प्रशासनावर काय कारवाई अशी आपली अपेक्षा आहे? कारण त्या शाळा प्रशासना मोठे मोठे व्यक्ती, त्या संस्था चालक आहे.
आता शाळा प्रसारावरती कोण कोण संशोधक आहे त्याचे काही मी अभ्यास करायची माझं काही काम नाही आहे. पण ज्या संस्थेमध्ये अशा काही गोष्टी होत असतील आणि अशा प्रकारच्या कुठल्या कंप्लेंट त्यांच्यापर्यंत जात असतील तर त्या प्रशासनाने त्या शिक्षकांना तातडीने निलंबनाची कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्यावर स्वतः येऊन पोलीस चौकीमध्ये गुन्हा दाखल केला पाहिजे.
त्या अशा पुन्हा पुन्हा घडू नये म्हणून शाळेने काय खबरदारी घेतली पाहिजे त्याच्यामध्ये भविष्यात?
जर शाळेला वाटत असेल की या पुढच्या प्रकरण असं घडेल आणि त्यांच्या संस्थेला टाळं ना लागायची वेळ येऊ नये तर संस्थेने आपली जबाबदारी पूर्णपणे.